नमस्कार, मी साऱ्या कुलकर्णी. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबद्दल महाविकास आघाडीतील कोणी टोकाची भूमिका घेईल असं वाटत नाही, खासदार शरद पवार यांचा निर्वाळा. दावोसमधील महाराष्ट्रासाठीची गुंतवणूक म्हणजे निव्वळ देखावा असल्याची टीका. Kolhapur आतील पुराची तीव्रता कमी करण्यासाठी पावसाचं पाणी नदीऐवजी तलावाकडे वळवण्याचा प्रस्ताव जागतिक बँकेच्या पथकासमोर सादर. पथकाकडून जिल्ह्यातील विविध पूरप्रवण ठिकाणांची पाहणी. Kolhapur शहराच्या हद्दवाढी प्रश्नी सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्यांसोबत सर्वपक्षीय बैठक घ्यावी, अन्यथा बेमुदत बंदसह तीव्र आंदोलन छेडण्याचा कृती समितीचा इशारा. शक्तीपीठ महामार्ग विरोधात Kolhapur आत धरणे आंदोलनाद्वारे राज्यव्यापी आंदोलनाला समर्थन. शक्तीपीठ महामार्ग पर्यायी कसा नेणार हे सांगा, सहा तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. आणि राज्यातील कृषी विभागात झालेल्या भ्रष्टाचार गैरव्यवहाराविरोधात संसदेत आवाज उठवणार, खासदार सुप्रिया सुळे यांची माहिती. पालकमंत्री सहपालकमंत्री पद वैधानिक नसल्याचाही दावा.